नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता आठवी स्कॉलरशिपला बसलेल्या मुलांसाठी व्हिडिओ बनवत आहोत. नित्यसमानता प्रकरणामधील स्वाध्याय 30.3 या ठिकाणी पूर्ण सोडवून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनही दाबा. आपल्या स्कॉलरशिपच्या व्हिडिओबरोबर आपण रेग्युलरही इयत्ता आठवीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही व्हिडिओ बघू शकता आणि त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मग बघूया पहिला प्रश्न काय आहे. आता पहिल्या गणिताचा या ठिकाणी विचार केला तर इथं बघा 4.9 घन अधिक 2.1 चा घन आहे. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी काय येईल बघा, पहिल्या कंसात 4.9 अधिक 2.1 का तर ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वर्ग म्हणजे 4.9 चा वर्ग वजा ए बी म्हणजे 4.9 गुणिले 2.1 आणि पुढं काय असणार आहे तर अधिक बी चा वर्ग म्हणजे बी म्हणजेच किती आहे आपलं तर 2.1 चा वर्ग आहे. ठीक आहे, आता खालच्या संख्या तशाच लिहून घेऊया, म्हणजे त्याला 4.9 चा वर्ग वजा 10.29 गुणिले 1 म्हणजेच किती आले 10.29 आले आणि अधिक आता 4.41 म्हणजेच काय असतं तर 2.1 चा वर्ग. आता इथं विचार केला तर हा कंस आणि हा कंस जो आहे तो काय आलेला आहे बघा आपला समान आलेला आहे. त्यामुळं का समान आलेला आहे कारण इथं 4.9 गुणिले 2.1 केलं तर उत्तर काय मिळणार आहे आपल्याला 9 1 9, 4 1 4 0, 9 2 18, हातच्याला 1, 4 2 8 आणि 1 9, 9 8 आणि 4 12, हातच्याला 1 आणि 10 म्हणजेच 10.29 येणार आहे, 1 2 बरोबर आहे. इथं सुद्धा 10.29 आहे. त्यामुळे काय झालं ह्या पूर्ण कंसाला इथला खालचा कंस गेला म्हणजे राहिले फक्त काय तर 4.9 अधिक 2.1 राहिले. बेरीज केली 9 आणि 1 10, हातच्याला 1, 4 आणि 2 6 आणि 1 7 म्हणजे 7.0 म्हणजेच उत्तर काय असणार आहे आपलं 7 हे उत्तर असणार आहे. इथं पर्यायामध्ये 7.0 आहे, त्यामुळे चौथा पर्याय या ठिकाणी काय असणार आहे बरोबर पर्याय असणार आहे. आता दुसऱ्या गणितामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, 27x घन म्हणजेच काय असणार आहे 27 हा 3चा घन असतो, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27 म्हणजे 3x चा घन वजा 64 हा कशाचा घन असतो 4 चौक 16, 16 चौक 64 म्हणजे 4 छेद x कंसाचा घन झाला. ठीक आहे, आता याचा विस्तार म्हणजे या राशीचे अवयव कोणते आहेत ते आपल्याला काढायचे आहेत. आता जर सूत्र बघितलं तर इथं बघा ए घन वजा बी घन असेल तर सूत्र असतं आपलं ए वजा बी कंसात ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग हे सूत्र आहे, बरोबर आहे. त्यासाठी बैजिक सूत्र जी आहेत तुम्हाला दिलेली आहेत ती पहिल्यांदा लक्षात ठेवा किंवा पाठ करून घेतला तरी चालेल. आता या ठिकाणी बघा आपल्याला पर्याय तर दिलेले आहेत. आता कोणता पर्याय बरोबर असणार आहे तर पहिल्या कंसात आपल्याला काय असणार आहे 3x वजा 4 छेद x असणार आहे, म्हणजे इथं बघा 3x वजा 4 छेद x, नंतर ए वर्ग म्हणजेच 9x वर्ग झाले, बरोबर आहे.
आता इथं अधिक आहे, बरोबर आहे, पण आता इथं बघा 3x गुणिले 4 छेद x म्हणजे x ला x गेले आणि 4 त्रिकम किती झाले आपले 12 झाले, बरोबर आहे. आणि दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजेच बी वर्ग म्हणजेच 4 चौक 16 x वर्ग म्हणजेच पर्याय क्रमांक 2च या ठिकाणी काय असणार आहे, बरोबर पर्याय असणार आहे. आता तिसरा प्रश्न बघूया, काय सांगितलेलं आहे बघा इथं. तर आता 1.7 वजा 0.7 दिलेलं आहे, ठीक आहे. तर छोट्या छोट्या संख्या आहेत त्यामुळे डायरेक्ट आपण या ठिकाणी करू शकतो किंवा सूत्र वापरून तुम्ही सोडवलं तरीही चालेल. वजाबाकी केली तर आपल्याला किती मिळाले बघा इथं 1 मिळाले, बरोबर आहे, कारण दशांश चिन्ह या ठिकाणी येणार आहे म्हणजे 1चा घन आले. आणि छेदामध्ये काय येणार आहे या ठिकाणी बघा, तर 1.7 अधिक 0.3, 7 आणि 3 10, हातच्याला 1 2 आले, बरोबर आहे. म्हणजे इथं किती आले आपले 2चा घन आले. काय येणार आहे उत्तर, 1चा घन 1च असतो आणि 2चा घन हा काय असतो 8 असतो. आहे का बघा पर्यायामध्ये, तर पहिला पर्याय या ठिकाणी दिलेला आहे आणि तोच या ठिकाणी बरोबर पर्याय आहे. आता या ठिकाणी बघा चौथा प्रश्न, या पद्धतीचे प्रश्न आधी सोडवलेले आहेत, अजून आता सूत्रांचा वापर करून सोडवायचं झालं तर इथं बघा 1.8चा चौथा वजा 1.2चा चौथा असेल तर आपण असं पण लिहू शकतो 1.8चा वर्ग अधिक 1.2चा वर्ग हे एका कंसात येणार आहे आणि दुसऱ्या कंसात या ठिकाणी काय येणार आहे बघा आपलं, तर 1.8चा वर्ग वजा काय असणार आहे 1.2चा वर्ग असणार आहे, ठीक आहे. आणि छेदामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे तर 1.8चा वर्ग अधिक 1.2चा वर्ग म्हणजे हा एकच कंस आहे. तर इथं बघा ह्या कंसाला इथला कंस निघून गेलेला आहे. आता राहिले फक्त काय आपले, तर 1.8चा वर्ग वजा 1.2चा वर्ग. आता आपल्याला या ठिकाणी काय करायला लागेल, वर्ग करावे लागतील. आता 18चा वर्ग हा किती असतो तर 324 असतो, म्हणजे 3.24 येणार आहे. आणि 12चा वर्ग हा किती असतो आपला तर 144 म्हणजे 1.44 असणार आहे, ठीक आहे. वजाबाकी केली तर इथं बघा 0, 12तनं 4 गेले आणि इथं आले 2, 12तनं 4 गेले 8 आणि इथं आले 1, म्हणजेच उत्तर काय असणार आहे 1.08 हे उत्तर असणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी बरोबर आहे, कारण पुढचा 0 आपण लिहू शकतो किंवा नाही लिहिला तरीही चालतो. आता पाचवा प्रश्न आहे तो तुम्ही सोडवायचा आहे. या ठिकाणी फक्त तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर 100 अधिक 5 कंसाचा घन आहे, ठीक आहे. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला a अधिक b कंसाचा घन याचं जे सूत्र आहे ते वापरायचं आहे आणि त्याच्या किमती तुम्हाला या ठिकाणी काढायच्या आहेत, तेही सोप्या पद्धतीने निघून जाईल. त्याचं उत्तर काय येईल ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. बघूया सहावा प्रश्न, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून हाईप द्यायलाही विसरू नका. आता या ठिकाणी थोडासा वेगळा असा प्रश्न आहे, काय सांगितलेले 6.5चा वर्ग वजा 2 गुणिले 6.5 गुणिले 4.5 अधिक 4.5चा वर्ग बरोबर n वर्ग असं दिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण असंही लिहू शकतो की 6.5 म्हणजे a वजा बी कंसाचा वर्ग. का तर इथं बघा ए वर्ग वजा 2ab अधिक बी वर्ग यामध्ये दिलेला आहे, बरोबर आहे. मग ते लिहिताना आपण काय करतो, ए वजा बी कंसाचा वर्ग, ए म्हणजे 6.5, बी म्हणजे 4.5 बरोबर एन वर्ग, बरोबर आहे. आता वजाबाकी केली तर इथे किती आले आपले 0 आणि 7 न 4 गेले, किती राहिले 2, 2चा वर्ग बरोबर एन वर्ग. वर्गमूळ घेतले दोघांचे तर एन बरोबर किती असणार आहे या ठिकाणी 2 हे उत्तर असणार आहे. आपल्याला किंमत एन ची विचारलेली आहे त्यामुळे 2.0 हे उत्तर असणार आहे. आता पुढचा म्हणजे सातवा प्रश्नही त्या पद्धतीचाच आहे, पण या ठिकाणी आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, ए अधिक 1 चा चौथा घात बरोबर 625 दिलेले आहे. पण आपण काय करूया, ए अधिक ए चा 1 चा चौथा घात बरोबर, आता जर 625 ची जर फोड केली किंवा नाही केली तरी चालते, किंवा 25 गुणिले 25 किती होतं 625, म्हणजे 5चा चौथा घात हा किती असतो 625, हे माहिती आहे. पण ज्यांना माहित नाहीये त्यांनी या पद्धतीने सोडवला तरीही चालेल. 1 आले बरोबर, 5 दोन्ही 10, 2 राहिले, 5 5 25, 5 दोन्ही 10, 2 राहिले, 5 5 25, 5 5 25 आणि 5 1 5, म्हणजे 1 2 3 4, म्हणून 5चा कितवा घात आला चौथा. दोन्हीकडे चौथा चौथा घात होता त्यामुळे तो निघून गेला. तर ए अधिक 1 बरोबर किती आले 5 आले. पण आपल्याला विचारलं काय आहे तर ए ची किंमत विचारलेली आहे, म्हणून ए बरोबर 5, हा 1 इकडे अधिक होता इकडे गेल्यावर वजा झाला, म्हणून ए बरोबर किती मिळालेलं आहे आपल्याला 4 मिळालेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 बरोबर पर्याय आहे. आता या ठिकाणी बघा आठवं गणित, ए वर्ग अधिक 4 ही राशी पूर्ण वर्ग होण्यासाठी पुढीलपैकी मधले पद कोणते असावे. ठीक आहे, तर यामध्ये बघा ए वर्ग आहे अधिक या ठिकाणी काय आहे 2चा वर्ग आहे. ठीक आहे, आता मधले पद जे येणार आहे ते काय येणार आहे, एकतर वजा किंवा अधिक मधले येणार आहे. आता इथं काय असतं तुमचं 2ab असतं, बरोबर आहे. आता 2ab म्हणजेच काय, हे तर 2 गुणिले इथला ए गुणिले इथला ए, म्हणजे बे दोन्ही 4a झालं, एकतर अधिक असणार आहे एकतर वजा असणार आहे. म्हणजेच उत्तर काय असणार आहे आपलं, तर एकतर 4a असणार आहे किंवा वजा 4a असणार आहे. हे दोन पर्याय या ठिकाणी काय असणार आहेत, बरोबर असणार आहेत. आता नववा प्रश्न ही अत्यंत सोपा प्रश्न आहे, कारण या ठिकाणी सोडवत बसायचं नाहीये तुम्हाला. तर इथं बघा आता इथं 3/2 गुणिले 3/2 म्हणजे इथं काय करू शकतो आपण 3/2चा वर्ग वजा 5/4चा वर्ग, ठीक आहे, आणि छेदामध्ये काय आपलं 3/2 अधिक 5/4 आहे. वरच्या याला सूत्र वापरलं तर ए वर्ग वजा बी वर्ग म्हणजेच आपण काय लिहू शकतो बघा इथं 3/2 अधिक 5/4 आणि दुसऱ्या कंसात काय असणार आहे 3/2 वजा 5/4 असणार आहे. ठीक आहे, आणि छेदातली संख्या तशीच राहिली 3/2 अधिक 5/4. आता ह्या कंसाला हा कंस काय झाला निघून जातो, बरोबर आहे. राहिलं काय आपलं तर 3/2 वजा 5/4, छेद समान आहेत का नाही, मग छेद समान करायला गुणिले 2 केले.
3 दोन्ही 6 छेद 4 वजा 5 छेद 4, म्हणजेच उत्तर काय असणार आहे? 1 छेद 4 हे असणार आहे. जर तुम्हाला अपूर्णांकाचे गणित अवघड जात असतील तर त्याचेही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. आहे का बघा 1 छेद 4, तर पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, आता जे शेवटचं गणित आहे ते पहिल्या गणितासारखंच असल्यामुळं याचं उत्तर काय येईल ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.